दिनांक 1 ऑगस्ट 2024 वार गुरुवार रोजी जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा शिवणखेड बुद्रुक येथे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त व लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री कोळेगावे साहेब, माजी सभापती, पंचायत समिती चाकूर व प्रमुख पाहुणे श्री पाटील NR साहेब, संचालक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लातूर यांची निवड करण्यात आली. तसेच कार्यक्रमासाठी चेअरमन बालाजी आलापुरे, श्री कृष्णा आलापुरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री विश्वनाथ मोठे, सदस्य शाळा व्यवस्थापन समिती व गावातील प्रतिष्ठित नागरिक तसेच केंद्रप्रमुख श्री यादव साहेब, शाळेचे मुख्याध्यापक श्री बल्लेवाड माधव व सर्वच शिक्षक उपस्थित होते. प्रतिमा पूजनानंतर विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यानंतर प्रमुख पाहुणे श्री पाटील NR साहेबांनी महात्म्यांच्या जीवनकार्याविषयी मार्गदर्शन केले. तसेच श्री कोळेगावे साहेब यांनी महात्म्यांचे विचार स्वीकारून आपले जीवन समृद्ध करावे असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भोजने सर यांनी केले, तर मान्यवरांचे व विद्यार्थ्यांचे आभार श्री शिंदे KD यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी विश्वनाथ मोठे पाटील, चाकूर.